राजकारणात अपघात कधीच फक्त अपघात नसतो, त्यामागे अनेक प्रश्न असतात, संशय असतात आणि कधीकधी न सांगितलेल्या गोष्टींचा मोठा डोंगर असतो. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत आता मोठे राजकीय वादळ निर्माण होत आहे, कारण त्यांचे पुतणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेत या अपघातामागे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. या संपूर्ण प्रकरणात दोन मोठे मुद्दे समोर येत आहेत. पहिला म्हणजे अजित पवारांचा पूर्वनियोजित प्रवास अचानक का बदलला आणि दुसरा VSR विमान कंपनी आणि त्या अपघातग्रस्त विमानाबाबत नेमका काय संशय निर्माण होतोय. आज या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. अजितदादांचा बदललेला प्रवास आणि तो रहस्यमय नेता पाहूया. 27 जानेवारी कॅबिनेट बैठक संपल्यानंतर अजित पवार यांचा बारामती दौरा आधीच ठरलेला होता. त्यांचा प्लॅन स्पष्ट होता. मुंबईहून गाडीने पुण्याला जायचं आणि तिथून बारामतीकडे रवाना व्हायचं. पण याच ठिकाणी या घटनेला एक ट्विस्ट मिळालं, एक अनपेक्षित वळण. रोहित पवार यांच्या मते अजित पवारांना भेटायला पूर्व विदर्भातला एक बडा नेता येणार होता. हा नेता वेळेत पोहोचला नाही आणि त्यामुळं रात्री उशिरापर्यंत चर्चा सुरू राहिली. इतकंच नाही तर या पूर्व विदर्भातील नेत्याचा हट्ट आणि एक महत्त्वाच्या फाईलवर सही करण्याचा आग्रह. ही फाईल मंत्रालयात होती, ती देवगिरी बंगल्यावर पोहोचण्यासाठी वेळ गेला आणि त्यानंतर अजित पवारांनी त्या फाईलवर सही केली. प्रश्न असा आहे की हा पूर्व विदर्भातला नेता होता कोण? त्या फाईलमध्ये असं काय होतं ज्यासाठी एवढी घाई करण्यात आली आणि त्या सहीचा या संपूर्ण घटनेशी काही संबंध आहे का? रोहित पवार यांनी नाव घेतलेलं नाही, पण त्यांनी सूचक आरोप केले. राजकीय कन्सल्टंटचा कोट्यावधींचा कॉन्ट्रॅक्ट पाहूया. या कथेत अजून एक ट्विस्ट आहे. रोहित पवार यांच्या म्हणण्यानुसार का त्या दिवशी एका राजकीय कन्सल्टंटच्या शेकडो कोटींच्या करारावर चर्चा सुरू होती. हा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याचा विचार सुरू होता. अजित पवार आणि त्या कन्सल्टंटमध्ये मतभेद होते का? हा आर्थिक व्यवहार राजकीय संघर्षाचं कारण ठरत होता का? राजकारणात आर्थिक करार आणि सत्ता समीकरणं याचा संबंध नाकारता येत नाही आणि याच मुद्द्यामुळे अनेक संशय निर्माण होत आहेत. बदललेला प्रवास आणि विमान बुकिंग. अजित पवारांचा ताफा पुण्याला जाण्यासाठी तयार होता. गाड्या देवगिरी बंगल्याबाहेर उभ्या होत्या, पण वेळ निघून गेलेली होती आणि शेवटी 27 जानेवारीला संध्याकाळी 7:13 बारामतीसाठी विमान बुक करण्यात आलं. म्हणजेच जर त्या बैठका झाल्या नसत्या, जर ती फाईल सहीसाठी आली नसती तर कदाचित अजित पवारांनी गाडीने प्रवास केला असता. अपघाताच्या दिवशी सकाळी 7 वाजता विमानतळावर सर्व तयारी सुरू झाली. अपघाताचा दिवस आणि मिनिटा मिनिटाचा घटनाक्रम पाहूया.
7:03ला पायलटनं बारामतीला फोन करून व्हिजिबिलिटीची चौकशी केली. 7:10ला सर्व काही ठीक असल्याचं सांगण्यात आलं. 8:10ला विमानाने टेक ऑफ घेतलं. 8:22ला विमान लोणावळा परिसरात आलं. 8:30ला विमान यवत परिसरात पोहोचलं आणि 8:43 ते 8:45 दरम्यान तो भयंकर अपघात झाला, जिथं महाराष्ट्रानं आपला मोठा नेता गमावला. VSR विमान कंपनीवर गंभीर आरोप. या अपघातानंतर रोहित पवारांनी थेट VSR कंपनीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अपघातग्रस्त विमान 16 वर्ष जुनं होतं. 2 दिवस आधी हे विमान गुजरातमध्ये उड्डाण करून आलं होतं. कंपनीच्या ताफ्यात 7 विमानं आहेत. 27 शेअर होल्डर्स या कंपनीत आहेत. स्टॉल वॉर्निंग सिस्टम बंद होती. ही प्रणाली बंद असेल तर पायलटला धोक्याची पूर्वसूचना मिळत नाही. जर हा आरोप खरा असेल तर हा केवळ अपघात नाही, तर गंभीर निष्काळजीपणाचा प्रकार ठरू शकतो. कंपनीचा बचाव आणि स्थानिकांचा दावा. VSR कंपनीचे मालक म्हणतात, विमान व्यवस्थित मेंटेन होतं, पायलट अनुभवी होते, अपघात विजिबिलिटीमुळे झाला असावा. पण स्थानिक नागरिकांनी वेगळेच दावे केले. त्यांच्या म्हणण्यानुसार विमानात तांत्रिक बिघाड झाला होता. आधीचा अपघात आणि न दिलेला अहवाल. याच कंपनीच्या विमानाचा 2023 मध्ये देखील अपघात झाला होता. मुंबई रनवेवर विमान घसरलं होतं, पण आश्चर्य म्हणजे त्या घटनेचा तपास अहवाल अजूनही सार्वजनिक झाला नाही. ही केवळ योगायोगांची मालिका आहे की सुरक्षा व्यवस्थेमध्ये मोठी त्रुटी? या सगळ्या अनुषंगाने LS मराठीला काही अनुत्तरित प्रश्न आहेत. आज या संपूर्ण घटनेत अनेक प्रश्न अनुत्तरित राहिलेत. पूर्व विदर्भातील तो नेता कोण? त्या फाईलमध्ये नेमकं काय होतं? प्रवास अचानक बदलण्यामागे नेमकं कारण काय होतं? स्टॉल वॉर्निंग सिस्टीम खरोखर बंद होती का? VSR कंपनीची सुरक्षा व्यवस्था किती विश्वासार्ह आहे? या प्रश्नांची उत्तरं मिळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हा विषय केवळ एका नेत्याचा नाही, तर विमान सुरक्षेचा आणि प्रशासनाच्या जबाबदारीचा आहे. राजकारणात सत्य कधीच कायम लपून राहत नाही आणि या प्रकरणातही सत्य बाहेर येईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री विमान अपघातात जातात आणि त्यावर अनेक संशयास्पद प्रश्न उपस्थित होतात, तरी सरकारकडून आतापर्यंतच्या चौकशीत काय काय समोर आलंय हे राज्यातल्या जनतेला सांगणं अपेक्षित होतं. मात्र सरकारही चौकशीबाबत सुस्त आहे की कुठेतरी टाळाटाळ होतेय असा प्रश्न आता उपस्थित होतोय.